Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वारणा समूहाच्या माय माऊली स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सातवे तालुका पन्हाळा येथील शालेय विद्यार्थ्यांना वारणा सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष विश्वेश कोरे यांच्या हस्ते 600 विद्यार्थ्यांना सुरक्षा विमा कवच प्रदान करण्यात आले. युवा नेते सोहन दळवी यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. सातवे गावामध्ये पहिली ते दहावी वयोगटातील खाजगी व जिल्हा परिषद शाळेत 600हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काही दिवसापूर्वी सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळून दुर्दैवी घटना घडली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हाच धागा पकडून व प्रसंग ओळखून सातवे, शिंदेवाडी, वाळकेवाडी येथील शाळेत शिक्षण घेणाऱ्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना मोफत अपघाती संरक्षण विमा देण्याचे सोहन दळवी यांनी जाहीर केले होते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी, अभ्यासक्रमाबाहेरील ज्ञान वाढावे व किशोरवयीन मुलांच्या संवेदनशील मनावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बालभारती संस्थेमार्फत प्रकाशित केला जाणारा दिवाळी विशेष किशोर अंकाचे 500 विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. सदरचा स्तुत्य उपक्रम आईसाहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ राबवल्याबद्दल विश्वेश कोरे यांनी कौतुक केले व आभार राजेंद्र जाधव यांनी मानले. यावेळी माजी सरपंच संजय दळवी, माजी सरपंच राजाराम पवार, जयसिंग पाटील, दादासो जाधव, कुमार कणसे, उपसरपंच महेश जाधव, अरुण वाळके, सतीश पवार, सायप्पा गोरड, अमर निकम, संदीप माळी, जितेंद्र चव्हाण, सागर पाटील, राजेंद्र जाधव, राजकुमार इंगवले, नामदेव कांबळे, अविनाश निकम, शिवाजी गोरड आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.